जय धर्मेश, जय मल्हार, जय सेवा, जय भीम, जय ज्योती, जय शिवराय. आज आपण बघणार आहोत, आज धनगर जमातीचा जे अनेक दिवसापासून जो संघर्ष सुरू आहे संविधानिक हक्कासाठी, तो संविधानिक हक्क राज्य सरकारला देता येतो की नाही? जे हक्क पाहिजे सारेच दान करते, रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते, हे संविधान करते. या संविधानाच्या चौकटीत संपूर्ण भारत देश चालतो आणि या भारतामध्ये जेवढे राज्य आहेत ते सुद्धा या संविधानाच्या चौकटीतच चालत असतात. त्याच्यामुळे केंद्राचं विकेंद्रीकरण करून सर्वांना तो अधिकार दिला का ज्याच्या त्याच्या पातळीवर ज्यांनी त्यांनी त्यांची त्यांची समस्या त्या नागरिकांची ते सोडवता येते. म्हणून धनगराचाही प्रश्न जो आहे हा प्रश्न राज्याला अवघ्या एका तासाच्या अंदर सोडवता येते. आता असं काय, तर मागील एकोणीस, एकवीस आणि तेवीस अशा काही वर्षामध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं लेखी ॲफिडेविट दिलेला आहे की धनगड नावाची जमात महाराष्ट्रात अस्तित्वात नाही. म्हणजे धनगड नावाचे आम्ही व्हॅलिडिटी कोणाला दिली नाही. अशा पद्धतीचं जे सर्वे झाला आणि त्याच्यातून जे जिल्हाधिकाऱ्यांनी या तीनशे त्रेपन्न तालुक्यातल्या तालुका तहसीलदारांनी जे नमूद केलं का बा असं कुठलंही आमच्याकडे ये नाही, त्याच्यामुळे धनगराला आहे ते धनगरच आहे, धनगडच अस्तित्वात नाही. आणि मग धनगराला हे देता येतो का? तर ज्यावेळेस एकोणीसशे छप्पनला धनगड आला त्या शेड्यूल ट्राईबच्या लिस्टमध्ये, त्यावेळेस त्या शेड्यूल ट्राईबमध्ये ज्यावेळेस धनगड घेतली, नोंद घेतली, त्यावेळेस त्या एक एकोणीसशे एक्कावन्नच्या जनगणनेचा आधार घेतला आणि त्या एकोणीसशे एक्कावन्नच्या जनगणनेमध्ये धनगडाची नोंदच नाही, म्हणजे धनगडाची लोकसंख्याच नाही दर्शवली, परंतु धनगराची लोकसंख्या दर्श दर्शवली, परंतु तो शब्दाचा पूर्णांशचा फरक असल्यामुळे ते राज्य सरकारला करता येतो आणि राज्य सरकार किंवा एका तासात करू शकते. का करू शकते? तर राज्याला तो अधिकार आहे ना. कारण ज्या राज्यामध्ये ज्या जमातीचा जर इश्यू होत असेल एखाद्या शब्दार्थी समानार्थी शब्दासाठी, तर ते राज्य सरकारला त्याची दुरुस्ती करता येते. अरे नाही केलं तर मग काही जमाती आहे, त्या जमातीतले जे नावं होते ते कसे वेगळे झाले? या शेड्यूल ट्राईबमध्ये अनेक जमाती आहे का ज्याची जे नावं मिळून होते ते अलग अलग केले, मग धनगडाचंच का नाही होत? धनगराचं एवढं सारं मोठं थोडं आहे. आणि धनगड जो संघर्ष करतो त्याच्या विरोधात जर हा प्रश्न सुटणारा नाही राज्य सरकारला तर मग धनगराच्या विरोधात धनगडच उभा व्हायला पाहिजे होता संघर्ष करण्यासाठी. पण असं तीच नाही आहे, ते जमातच नाही आहे, तो धनगरच आहे हे गृहीत आहे आणि हे यांना माहीत आहे. परंतु काहीतरी एक षडयंत्र म्हणून एखाद्या जमातीला उभं करायचं आणि तुम्हाला ह्याचा विरोध आहे असं दर्शवायचं आणि एक यांचा विषय जो आहे तो घसाटीत न्यायचा, असा ह्या मागील दहा वर्षापासून या सरकारने जो शब्द दिला होता तो शब्द न पाळण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून अनेक पक्ष आले, त्या सर्व पक्षांनी हेच काम केलं, हाय पक्षसुद्धा हेच काम करतो का अशी शंका सर्व धनगर जमातीत आलेली आहे. कारण तर राज्य म्हणते आम्हाला नाही, केंद्राकडे जा, केंद्र म्हणते राज्याकडे जा, म्हणजे हा अधिकार कोणाला आहे तर हा अधिकार राज्याला करता येतो. जर हे अस्तित्वहीन धनगड अस्तित्वातील धनगर अशी दुरुस्ती करणे आहे महाराष्ट्र राज्याच्या शासनाला ते करता येते आणि अनुसूचित जमा जमातीचं प्रमाणपत्राचा आदेश देता येते. जर या महाराष्ट्रातल्या सर्व जिल्हाधिकाऱ्याला आयुक्ताला जर निर्देश दिले का बाबा हे महाराष्ट्रात अस्तित्वहीन धनगड आहे, जे आहे अस्तित्वात धनगरच आहे, यांना हे प्रमाणपत्र द्या, असं जर झालं तर कुठल्याही जमातीला त्याचा बाधा होणार नाही. कारण तर धनगड अस्तित्वात नाही आहे, ते धनगर आहे. पूर्वी चूक झाली, आजही तुम्ही आम्हाला आम्ही तुमच्या लक्षात आणून देत आहोत ना चूक. कारण एकोणीसशे एक्कावन्नची जे लोकसंख्या आहे, जे जनगणना आहे त्याला अन्यथा आहे आणि एवढं सारं असताना सुद्धा तुम्ही आमच्या डोळ्यामध्ये धूळफेक करण्याचं काम जर करत असाल तर हे आज धनगर कसे खपवून घेणार आहे? पूर्वीचं ठीक आहे, परंतु आज रोजी सर्वाला थोडेसे जागृत झालेले आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कुठेतरी या जागृत झालेल्या समाजाला त्यांना प्रगतीसाठी किंवा उज्ज्वल भविष्यासाठी कार्यच करायचे नाही असं आम्हाला तुमच्या मनातून, तुमच्या कार्यातून, तुमच्या कृतीतून वाटतात. कारण तो तुम्हीच कुठे नाही तर धनगराचा तुमची अपेक्षा आहे का धनगरांनी कुठेतरी या मुद्द्यासाठी प्रचंड असा लोकांमध्ये संताप निर्माण झालेला आहे या आजच्या तत्कालीन सरकारच्या माध्यमातून आणि देशाच्या सरकारच्या माध्यमातून. म्हणून हा प्रश्न राज्य सरकार सोडवू शकतो. धनगड अस्तित्वहीनचा विरोध नाही, मग धनगड आला म्हणजे धनगर आला, धनगडाचा विरोध जर नाही, ते अस्तित्वातच नाही, तर मग अनुसूचित जमातीतल्या सवलती ज्या गेल्या अनेक दशकापासून खात आहे, या जमाती ज्या भोगटदार करतात, या म्हणजे धनगडाच्या नसलेले जे हे आहे ते यांना विरोध करण्याचा अधिकार आहेत का? मग अशा लोकांना विरोध करता येत नाही. राज्यात अनुसूचित जनजातीच्या यादीमध्ये स्पेलिंग झालेलं आहे, जे स्पेलिंगचं मिस्टेक झालेलं आहे, जे एरर झालेलं आहे ते दुरुस्ती करण्याचं काम राज्य सरकारचंच आहे, ते केंद्र सरकारचं नाही. कारण आपल्या राज्याचा प्रश्न राज्यातच सुटावा, राज्यातच सुटावा यासाठीच आपण हे राज्य सरकार तिथं बसवलेलं आहे. जर ते राज्यातला प्रश्न जर सोडवतच नसेल तर त्या राज्य सरकारचं या नागरिकाला कोणतं काम आहे? कशाला एवढा खर्च करायचा? जसं राज्य सरकार आहे ते मुंबईत आहे म्हणून आपण जिल्ह्यावर, विभागावर, गावावर, तालुक्यावर असे जे शासनाचे जे नियुक्त्या करतो, जे लोकप्रतिनिधी निवडतो, हे कशासाठी निवडतो? तर त्या त्या भागातले त्या त्या लोकांचे, नागरिकांचे कार्य करण्यासाठी. मग हे राज्य सरकारचं कार्य नाही का? मग हे राज्य सरकारचं काम आहे. अवघ्या एका तासाच्या अंदर हे राज्य सरकार करू शकते. जर ज्या आदिवासी जमातीतल्या जे लोक आहे, जे गेल्या अनेक दशकापासून या उर्वरित तेहतीस जमातीचा वाटा खातो, या जमातीला वाटत असेल तर ते कोर्टात जातील ना. तुम्ही प्रमाणपत्र तर द्या, तुम्ही याची दुरुस्ती करून आम्हाला प्रमाणपत्र तर द्या, ते जातील तेव्हा आम्ही पाहू ना. परंतु असं कुठलंही होत नाही, त्यांना काही जाण्याचा अधिकार नाही, कारण धनगराची लढाई हे धनगडाशी आहे. त्याच्यामुळे तुम्ही आमच्या डोळ्यामध्ये धूळफेक करण्याचं काम करू नये. तुम्ही दिलेला शब्द तो तुम्ही पाळावा अशी आमची इच्छा आहे. जर तुम्ही आम्हाला दिलेल्या शब्दाची पूर्तता करत नसेल तर मग आता धनगडाला वेगळं काहीतरी करावं लागेल. संघर्ष करताना या भूमीसाठी सुद्धा अनेक आमचे महापुरुष लढले. आज जे या आदिवासी समूहामधील जे हकाधिकार मिळतात हे पूर्वी आमच्या महापुरुषामुळे मिळतात. जो वीर बुधू भगत नसता लढला तर आज आपण संघटन केलं नसतं, संघटनची प्रेरणा आपल्या महापुरुषांनी घेतली नसती आणि त्या महापुरुषाच्या प्रेरणेपासून आपण प्रेरणा घेतली नसती आणि आपण संघटित झालो नसतो. हे प्रेरणा त्या वीर बुधू भगतने लढलेली आहे. त्यांनी तर सर्व अशा बलाढ्य अशा शक्तीसोबत लढला, एक सा सर्वसाधारण घरचा पोरगा लढला. आणि हा जर आदर्श आपल्या डोळ्यासमोर असताना सुद्धा आपण त्यांच्याच जमातीला कुठेतरी विरोध करत असताना, विरोध करण्यासाठी जे षडयंत्र आपण रचत आहोत हे कुठेतरी संविधान विरोधी आहे हे आहे. म्हणून असलं गुन्हा असं गुन्हेगारी प्रवृत्तीचं कार्य कोणत्याही लोकप्रतिनिधींनी करू नये. सत्तालोभी लोकप्रतिनिधी तर बिलकुल करू नये, कारण तर त्याला सत्तेमध्ये जनताच बसवत असते आणि कुठल्याही एका समाजाच्या भरोश्यावर तो लोकप्रतिनिधी तिथं जाऊ शकत नाही. म्हणून त्याला सर्वांच ते संविधानाची शपथ घेतो आणि त्या संविधानाच्या नुसार सर्व नागरिकाची जबाबदारी त्याच्यावर असतो. परंतु हे जे सत्तालोभी लोकप्रतिनिधी आहे हे कुठेतरी स्वतःच्या जाती जातीसाठी आणि आपापल्या सत्ता वाचवण्यासाठी तर नाही हे षडयंत्र करत, अशी शंका आज सर्व उर्वरित तेहतीस शंका आज सर्व उर्वरित तेहतीस जमातीला येण्याचे. परंतु असं मुळातच राज्य सरकारला करायचं नाही का? धनगराचा प्रश्न क्रिटिकल करून ठेवायचा आहे का? म्हणजे धनगराचा म्हणून या आज अनेक दिवसापासून जो लढा उभा केलेला आहे नागपूरचा, या विविध ठिकाणी आंदोलनं, मोर्चे, शांतताप्रिय करणारा हा समाज आहे.
आणि शांतताप्रिय न क जे आंदोलनं, मोर्चे आणि रास्ता रोको चालू असताना सुद्धा त्या मुलांवर गुन्हे दाखल करायचे आणि त्यांना कुठेतरी तुम्ही म्हणजे एक गुन्हेगारी प्रवृत्तीचं दाखवण्याचा प्रयत्न करता, हे कुठेतरी तुमचं संविधानाच्या विरोधी कार्य दिसत आहे. म्हणून असले कार्य महाराष्ट्र शासनाने ते करू नये आणि त्या ठिकाणी जे अहिंसक जे संघर्ष होता, जो पूर्वीचा जो संघर्ष होता त्याला अमोघ अस्त्रामध्ये जो बदलवणारा आहे तो आमचाच धनगराचा पुत्र आहे आणि त्याचं नाव आहे जत्रा भगत. त्यानंच हा बदलवलेला आहे. असहयोग अहिंसक आंदोलन जे संघर्षामध्ये सुरू केलेलं आहे, तर पूर्वी हिंसक असे आंदोलनं होत होते, तलवारीच्या भरुशावर जे राजे महाराजे लढत होते त्याला छेद देऊन त्यांना हे जे संघर्षामध्ये जे अहिंसक आंदोलनाचे जे झेप घेतलेली आहे आणि त्याची प्रेरणा सर्व महापुरुषांनी घेतलेली आहे. आणि मग तेच जर त्याचे वंशज असेल आणि त्याच धर्तीवर जर ते चालत असेल तर त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल करणे हे कुठेतरी ज्या लोकप्रतिनिधीला शोभिवंत नाही त्या पदावर बसलेल्या, म्हणून त्यांनी असले कृत्य करू नये. आणि धनगराचं जे आंदोलन आहे संविधानिक हक्कासाठी जो मोर्चा आहे विधानभवनावर, जे अधिवेशनावर, त्या मोर्चाच्या दिवशी दुसऱ्या कुठल्याही समाजाला संविधानाचा हक्क मागत असताना कुठल्याही संविधानाचा हक्क मिळू नये म्हणून जर कोणी आंदोलन करत असतील तर त्यांना ते आंदोलनाचा हक्क देऊ नये आणि कुठल्याही असे गालबोट लागल असे कृत्य तुम्ही करू नये याची काळजी सर्वस्वी रा राज्य सरकारवर आहे. म्हणून माझं म्हणणं आहे की राज्य सरकारलाच हे कुठेतरी अपेक्षित आहे का? म्हणून माझं म्हणणं आहे का राज्य सरकार अवघ्या एका तासामध्ये धनगराला धनगराचा प्रश्न सोडवू शकते, पण पळवाटा शोधायचा असेल तर कुठूनही पळवाटा शोधता येते. मुळात द्यायचंच नसेल तर काहीतरी त्याच्यामध्ये अडचणी निर्माण करण्याचं कार्य जर राज्य सरकार करत असेल तर हे धनगर आता खपवून घेणार नाही. म्हणून माझं म्हणणं आहे का राज्य सरकारनं वेळीच जागं व्हावं, दिलेला शब्द पाळावा, एवढीच त्यांना सांगण्याची विनंती आहे. अन्यथा आमचे मुलं जे शिकले सवरलेले आहे, जे वाघिणीचं दूध पिलेले आहे, ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आज ते मुलं बाहेर येऊन गुरगुरायला लागलेले आहे. एक वेळ जर हे गुरगुराले लागले तर तुम्हाला सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही, कारण तर बलाढ्य अशा इंग्रजालाही घाबरलेले नाही. या भारताची जे भूमी आहे, राजस्व आहे, याला सुद्धा आम्हीच वाचवलेला आहे, आमच्याच महापुरुषांना वाचवलेला आहे आणि तोच खून आमच्यामध्ये आहे. जर घराघरातून वीर बुधू भगत आणि वीर जत्रा भगत नाही निघले तर या राज्य सरकारला नावसुद्धा धनगराचं सांगणार नाही. म्हणून माझं म्हणणं आहे का हे सर्व राज्य सरकार येत्या एका तासामध्ये करू शकते, परंतु ते राज्य सरकारची नियत पाहिजे आणि नीती पाहिजे आणि करायची हौसला पाहिजे, किंवा मुळातच या धनगर जमातीला द्यायचं नाही हे भूमिका तुम्ही स्पष्ट करा. परंतु तुम्ही दोन जमातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम राज्य सरकारनं करू नये एवढीच या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. आणि जो कोणी या व्हिडिओ पाहत आहे त्यांनी ह्या व्हिडिओचा प्रसार आणि प्रचार करण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. हे जेवढी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, जेणेकरतानी आपल्याही सर्व बांधवाला या याच्यातून कशा पद्धतीचे देता येते या होते. कारण आपल्याकडे अनेक असे पुरावे आहे जे राज्य सरकारला करता येते, परंतु या व्हिडिओ जास्त मोठा नाही झाला पाहिजे म्हणून मी थोडक्यात सांगितलं का अनुच्छेद बारा वाचला मराठी आणि इंग्रजी तर त्याच्यातून नीट भारताच्या ज्या याचा आहे तो अभ्यास जर केला तर ते नीट आपल्याला समजू येते. तेवढाच विषय धनगराचा आहे, एवढा काही मोठा क्रि क्रिटिकल नाही आहे. तो पूर्णांशाचा फरक आहे, तो एररचा फरक आहे आणि तो एररचा फरक राज्याला काढता येते. त्याचसाठी केंद्राने विकेंद्रीकरण केलेलं आहे, प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे का ज्या ज्या राज्यातल्या जमाती आहे त्यांचा कोणता विषय असेल तर त्या राज्यांनी त्या सोडवावा, हा अधिकार राज्य सरकारला आहे. आणि ते सोडवल्याच्या नंतर हा अशा अशा पद्धतीचा सुटला म्हणून ते त्यांनी केंद्राला तसा तो ड्राफ्ट पाठवावा, बाकी विषयच कुठे येते. एवढं साधं आणि सोपं गणित असताना सुद्धा आम्ही धनगराले तुम्ही गांजर दाखवण्याचा प्रयत्न करू नये एवढीच तुम्हाला सांगतो आणि थांबतो.